नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? आनंदात? वा वा, छान. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या इयत्ता पहिलीमधील वेगवेगळ्या गोष्टी, गाणी, धडे छान छान शिकत आलात की नाही? आनंद वाटला ना तुम्हाला? आणि मजेशीर शिकलात पहा, हसत खेळत सगळं मजा वाटली की नाही? आणि आपल्याच पुस्तकामधील अक्षरे, शब्द त्याला असे शिकत आलात पहा आपण. तर विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण सगळे घटक शिकत आलात आणि आज आपण आपल्याच जे काही मुळाक्षरे शिकलेले आहात त्यातीलच अक्षरांपासून शब्द कसे तयार करायचे, त्याला चिन्ह कसे जोडायचे हे शिकणार आहोत पहा. आणि ते पण हसत खेळत बरं का. मजा वाटते की नाही? तुम्ही कसे मुलं गटाने बसतात, दोघं दोघं बसतात, चार चार जण, पाच पाच जण असे गट करून बसतात ना, आवडतं ना तुम्हाला? मग तुम्ही शिकलेल्या अक्षरांचाच आपण पहा त्याला स्वर वगैरे जोडून कसं तयार होतं बरोबर. हा सांगा मला, हे कोणतं अक्षर आहे? शिकलेत ना तुम्ही? ओके, क. अरे वा, किती भारी वाटते की नाही? आवडले ना तुम्हाला हे शिकायला? हा, आता हा क शिकलात पहा तुम्ही. मग ह्या कला पहा काय जोडलेलं आहे रे? शिकलेत ना? ओके, काना. कला काना जोडल्यावर काय झालं? का. व्हेरी गुड, हुशार आहेत बरं का, खूप छान. आता पहा त्यानंतरचं, आता तुम्ही सगळेच अक्षर शिकलेले आहेत पहा आपल्या याच्यातले. आता हे कोणतं अक्षर आहे? ग. अरे वा, छान. आता हा पहा ग रे, गवताचा तुम्ही म्हणत असाल, ग गणपतीचा आहे की नाही? शिकलेत तुम्ही, छान छान. आता पहा ह्या ग ला काय दिलेलं आहे पहा, चिन्ह जोडलेलं आहे एक. हे पण शिकलेत तुम्ही, एक मात्रा. Very good. गला एक मात्रा दिल्यावर काय झालं माहितीये? गे. अगदी बरोबर. असे सगळे अक्षर पहा आपण क पासून तर ज्ञ पर्यंत शिकलेलो आहोत. आता हे पहा कोणतं अक्षर आहे? हो, व्हेरी गुड. आणि त्या फला काय दिलेलं आहे पहा, आता हे चिन्ह जोडलेले आहेत, कोणते आहेत रे? दोन मात्रे. Very good. फला दोन मात्रे, फई. पहा मग आता हे असेच अक्षर वापरून आपण आता हे पुढचं अक्षर पहा. आता हे कोणतं अक्षर आहे रे? हो, व्हेरी गुड. हो, आता पहा ह्या हला कोणतं चिन्ह जोडलेलं आहे? काना एक मात्रा. अगदी बरोबर. आता हा हला काना एक मात्रा जोडल्यावर काय होतं माहिती का? हो, अगदी बरोबर. आता पहा मुलांनो, आता हे पहा, हे काय रे? एक नंबरचं अक्षर खला एक मात्रा खे आणि त्याच्या पुढे ळ. आता खे आणि ळ बघा बरं का, आता आपण हे अक्षर शिकलेलेच आहोत. आणि हे ख ला एक मात्रा खे आणि त्याच्या शेजारीच असलेलं अक्षर ळ. आता हे अक्षर जोडून काय तयार झालेलं आहे बरं? खेळ. खेळ खेळायला आवडतो की नाही आपल्याला? आवडतो ना, छान छान खेळ. आणि मग या खेळातूनच आपण सगळं काही शिकतोय पहा. आणि हे खेळ खेळतच आपण अभ्यास पण करणार आहे. मग यालाच आपण भाषिक खेळ पण म्हणतोय पहा. आणि हा पहा, शला काना शा आणि ळला काना ळा. आता पहा, शा आणि ळा हे दोन अक्षर जोडून तयार झालेला पहा आपला शब्द. अक्षर आता शिकलेले आहे आपण, त्याला चिन्ह पण जोडलेले शिकलेले आहोत. शाळा, शाळेतच आपण गमतीशीर शिकतो ना, मग हा आपला शाळा हा शब्द तयार झालेला आहे पहा. छान बरं का, तुम्ही मस्त हुशार आहेत विद्यार्थी, उत्तर भारी भारी देत आहेत. आता पहा, आता तुम्ही हुशार तर झालात, मग हा पण शब्द पहा कोणता आहे? हला कोणता उकार आहे रे? पहिला उकार. हला पहिला उकार हु आणि श आहे पहा. शला एक काना दिलेला आहे शा आणि र हुशार. आवडते की नाही तुम्हाला हुशार म्हणल्यावर? व्हेरी गुड म्हणल्यावर, ग्रेट म्हटल्यावर आवडतं ना? त्यातलाच हा हुशार शब्द पहा. त्यानंतरचा पहा, आता हा पहा ब, मला काना आणि अर्धा चंद्र, बॉल. ल पुढं हा बॉल, चेंडू आवडतं की नाही बॉल खेळायला तुम्हाला? मग त्यातलाच हा बॉल. असे शब्द तयार होतात पहा. बॉ आणि ल एकत्र घेतलेले बॉल शब्द तयार झालेला आहे पहा. आता पुढं पहा, आता आपण दोन दोन अक्षरी एक एक अक्षरी शब्द पहा घेऊन आता हे तीन अक्षरी शब्द तयार केलेला आहे पहा. स आहे आणि स ला दोन मात्रे दिलेले आहेत. काय आहेत? दोन मात्रे. दोन नंबरचं अक्षर आहे न, न ला वेलांटी दिलेली आहे आणि पुढे लिहिलेले क. आता आपण हा शब्द वाचतोय सैनिक. आता जोडूनच वाचायचा आहे हा पहा. आता एक एक अक्षर घेऊन नाही वाचायचा, कारण आपल्याला हे आता आपलं सगळं शिकून झालेलं आहे पहा. सैनिक, छान, अगदी बरोबर वाचतायत बरं का. आता पुढं पहा, ब, बला एक मात्रा बे, डला उकार दिलेला आहे पहा. डला उकार दिल्यावर काय झाला? डू आणि क, बेडूक. व्हेरी गुड. बेडूक काय करतो रे? कसा आवाज काढतो? डराव डराव, अगदी बरोबर. आणि कुठं असतो तो? पाण्यात. आवडतो ना बेडूक, बेडूकचा आवाज? Very good. पहा पुढं मुलांना, आता हे वाचा बरं. आता तुम्ही छान वाचतायत बरं का, अगदी बरोबर. काय? गाव. तुमचं गाव आहे की नाही? तुमचं जे गाव असेल त्याला आपण म्हणतो ना हे गाव. समजा आता तुमचं गाव आहे भिंगार, मग त्याला काय म्हणतात? तुम्ही कोणत्या गावात राहता रे? भिंगारमध्ये. नंतर पुणे. तुझ्या गावाचं नाव काय म्हटलं का मग काय सांगता? पुणे. म्हणजे असे गावाला पण आपण वेगवेगळे नाव देतो, त्याला गाव म्हणतो पहा. आता पुढं पहा, आता हे काय रे? हे नाव सांगा बरं.
हा, अगदी बरोबर, छान वाचतायत बरं का. पिशवी अगदी व्यवस्थित वाचलाय पहा. आता तुम्ही अक्षर अक्षर वाचले, आता अगदी शब्द पण छान वाचताय. पिशवी घेऊन जाताना बाजारामध्ये आई बरोबर भाजी आणायला, खाऊ आणायला, त्या पिशवीचा हा शब्द आहे पहा, पिशवी. छान बरं का. आणि आता हे पहा बरं, पहिलं अक्षर सांगा बरं, उ, आणि दुसरं स. काय तयार झाला रे? ऊस. ऊसाचा रस आवडतो ना, मग त्या ऊसाच्या रसाचा ऊस. छान छान वाचतायत पहा. आता असेच आणखी शब्द आहेत पहा. ह्या शब्दांचा, ह्या अक्षरांपासून आपण हे शब्द तयार केलेले आहेत. वाचा बरं आता हे. ठा आणि न, काय झालं? छान, बरोबर, अगदी छान. आता तुम्ही नाही का छान शब्द वाचले, गणित सोडवले, आम्ही पण तुम्हाला म्हणतो ना छान, मग तसं हे छान. किंवा एखाद्या बागेत गेलात, खूप फुले पाहिली पहा, मग तुम्ही काय म्हणता, छान फुले आहेत बरं का, मग तो शब्द आहे पहा. आता हा पहा बरं, हा काय आहे? ग. गला अर्धा चंद्र पहा. आपल्याच आता चौदा खडी, आपल्याला पहिली बारा खडी होती, चौदा खडीमध्ये आलेला आहे पहा. ॲ आणि अ, त्यातला हा गॅ आणि स, गॅस. गॅस आहे की नाही, सिलेंडर आपल्या घरी वापरतो ना आपण, त्यातला हा गॅस. छानच वाचताय बा, व्हेरी गुड. आता पहा हा औ, काय एक नंबरचा औ, आणि पुढं श आणि ध, काय शब्द झालाय रे? औषध. अगदी बरोबर, औषध. आता आजारी पडल्यावर लागतं की नाही आपल्याला ते औषध. आता हे पहा पुढं, आता वाचा बरं तुम्ही. अगदी बरोबर, बाजार. बाजारात जाता ना किंवा आपल्या गावामध्ये भरतो तो बाजार, तो शब्द आहे पहा. आता पुढे, आता सगळ्यांच्या आवडीचा शब्द लगेच लक्षात येईल पहा. त्या पाऊस आल्यावर आपण कसं ए रे ए रे पावसा म्हणतो, मग तो पाऊस शब्द पहा. आणि हा काय रे पुढं? ढ, ढला काना एक मात्रा, ढो ल, ढोल. ढोल वाजवते की नाही, आवाज ऐकता ना? किंवा आपण सकाळी कवायत घेतो, साहित्य कवायत घेतो, तो एक ढोल असतो की नाही, तुम्हाला आवडतं ना वाजवायला, त्यातला हा ढला काना एक मात्रा ढोल. हा पुढे पहा आता हे काय आहे, वाचा बरं हा शब्द. ढला काना दोन मात्रे हौद. पाण्याचा हौद असतो ना, भरपूर पाणी भरून ठेवतात पहा, तो हौद. अशा प्रकारे आपल्या ह्या शेवटचाच घटक आहे पहा आपल्या इयत्ता पहिलीच्या पुस्तकामधील सेवन्टी सिक्स पेजवरील अक्षरे जुळव आणि त्यापासून शब्द तयार कर, त्याला चिन्हे जोड, अशा प्रकारचा हा घटक आहे. आपण त्याचा अधिक सराव घेऊयात.
पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या पुस्तकामधील हे अक्षरे व चिन्हे जोड आणि शब्द तयार कर. हा पहा आता इथं हे स्वर दिलेले आहेत. पहा हे निळ्या अर्धचंद्रामध्ये दिलेले आहेत ते अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ऐ, ओ, अ, औ, अम, आहा हे अक्षर वापरून आपण शब्द तयार करतो. पहा आता त्यानंतर हे झाले चौदा स्वर. आता यानंतरचे पहा हे व्यंजन. आता पहा माझ्यासोबत म्हणा, क, ख, ग, घ, च, छ, ज, झ, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न. आणि पहा पुढे प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ, क्ष आणि ज्ञ. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण हे सगळे शिकलेले आहोत. पहा स्वर आणि व्यंजन. मग यांना आपण हे वेलांटी, काना, मात्रा, उकार जोडून हे शब्द तयार करतो. पहा आता इथं ते दोन मुलं आहेत. पहा हे अक्षर आहेत इथं आणि ह्या अक्षर कार्डापासून शब्द पण तयार करता येतात. पहा मग आपण ह्या अक्षर कार्डांचा वापर करून त्याला चिन्हे जोडून शब्द तयार करूया. पहा पुढे मुलांनी काय केलेले आहे, इथं अक्षर कार्ड घेतलेले आहे. पहा आता हे अक्षर कार्ड आहे. पहा छू, च, हा झू, झू. आता हा का, मी डायरेक्ट वाचते बरं का, कारण हे आपलं सगळं झालेलं आहे. पहा हा पहिला उकार, हा दुसरा उकार, हा झला काना एक मात्रा झो. म्हणजे हे असे आपले अक्षर कार्ड आहेत आणि त्याला चिन्ह आहेत. पहा आता हे चिन्ह जोडून पहा इथं एक शब्द आहे. पहा ह्या शब्द कार्ड तयार केलेला हा झो आणि हा घेतलेला आहे का, असा एक शब्द तयार केलेला आहे. पहा झालेला आहे झो आणि का, झोका शब्द तयार झालेला आहे पहा आपला. म्हणजे अनेक प्रकारचे आपण अक्षर कार्ड वापरून खेळत खेळत शब्द तयार करू शकतो. वेगवेगळ्या प्रकारचे शब्द, वेगवेगळ्या प्रकारच्या अक्षरांच्या जोड्या सुद्धा लावू शकतो. पहा आता इथं पहा हे शब्द तयार केलेले आहे. काय रे, हा झोका.
त्यानंतर काजू. पहा इथलंच अक्षर आहे, हे का घेतलेलं आहे आणि हा जू घेतलेला आहे. काजू अर्थपूर्ण शब्द तयार केलेला आहे पहा. त्याच्यानंतर का च म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्या क पासून तर ज्ञ पर्यंत आणि त्याचबरोबर अ आईचे ते स्व चिन्हांचा सगळ्यांचा चिन्हांचा आणि स्वरांचा वापर करून आपण असे शब्द तयार करूयात. मग तुम्ही पण खूप शब्द छान छान तयार करतात पहा. आता पुढचं पहा, आता हे मुलं पण पहा, इथं पण त्यांनी काय केलेलं आहे, आता हे हे अक्षर तयार केलेलं आहे. आता त्याला चिन्ह पण जोडलेलं आहे पहा. हे ढ आहे, ह्या ढचं कार्ड तयार केलेलं आहे आणि ढला एक मात्रा दिलेला आहे. तर काय झालेलं आहे याचं, ढे, एक मात्रा दिलेला आहे पहा. ढला एक मात्रा दिल्यावर ढे झालं. त्याच्यानंतर हा ट आहे. आता टला आपण एक मात्रा दिला तर काय होतंय हे पहा, एक मात्रा इथे आणि हा टे, तर टला एक मात्रा दिल्यावर काय झालं, टे झालं पहा. म्हणजे इथं चिन्हे आणि अक्षर यांचा वापर करून आपण हे शब्द पण तयार करतो पहा. आता इथं दोन मात्रे आहेत आणि त्याच्यानंतर इथं काना दोन मात्रे आहेत. हा ड अक्षर आहे, हा ठ अक्षर आहे. मग इथं आपण ह्या अक्षरांना एक काना मात्रा दिलेला आहे पहा. टला एक मात्रा टे, टला दोन मात्रे तई, डला एक मात्रा डे, डला दोन मात्रे दई. तर ठ, ठला एक मात्रा ठे, ठला दोन मात्रे ठई, नला एक मात्रा ने, नला दोन मात्रे नई. आणि हा न बाणाचा आहे, हा न नळाचा आहे पहा. हा नला एक मात्रा ने, नला दोन मात्रे नाही. म्हणजे असे सगळे अक्षरं घेऊन आपण हे एक मात्रा दोन मात्रे देऊन त्याचं वाचन आणि लेखन अधिक करू शकता आणि गमतीने करायचं बरं का, हसत खेळत अगदी छान करतात पहा तुम्ही आणि तुमच्या लक्षात पण राहतं. एकमेकांच्या सहवासाने समूहाने आपण छान शिकतो पहा. आता इथं पहा किती छान पहा यांनी कार्ड तयार केलेलं आहे. हे त, आता हे अक्षर पण आपण शिकलेलं आहे पहा. त्याच्यानंतर हा न, नंतर पहा हा द आणि हा थ. आता इथं ध घेतलेला आहे ह्यांनी, त्या धला दोन मात्रे दिलेले आहेत पहा. तर काय झाला याचा, धला दोन मात्रे दिल्यावर धई, हा एक काना एक मात्रा, हा काना दोन मात्रे. मग हा काना एक मात्रा आणि काना दोन मात्रे दिल्यावर ह्या धला काना एक मात्रा दोन मात्रे दिले तर दही झालं बघा. आता इथं पहा हे अक्षर, तला काना एक मात्रा दिला तो झाला, तला काना दोन मात्रे दिले तो झाला. आता पहा नला काना एक मात्रा दिला काय होतं सांगा बरं, नो, व्हेरी गुड, अगदी बरोबर. आता नला काना दोन मात्रे नऊ, दला काना एक मात्रा दो, दला काना दोन मात्रे दऊ, थला काना एक मात्रा थो, थला काना दोन मात्रे थो, धला काना एक मात्रा धो, धला काना दोन मात्रे धौ. म्हणजे ह्या अक्षरांना कोणतंही अक्षर कार्ड घ्या, त्याला काना एक मात्रा आणि काना दोन मात्रे द्या आणि त्याच्या वाचनाचा अधिक सराव करा पहा. आता यापुढे पहा इथंही या मुलांनी हे कार्ड बनवलेले आहेत पहा. त्या पला वेलांटी दिलेली आहे. कोणती वेलांटी रे ही पला दिलेली?
दुसरी, अगदी बरोबर. पहा ही दुसरी वेलांटीचं हे चिन्ह आहे. आता हे पहा इथं भ, भला दुसरी वेलांटी दिलेली, काय झालं? भी. हा म आहे, मला दुसरी वेलांटी दिली, काय झालं रे? मी. Very good. आणि हा इथं ब आहे. हा पहा आता हा अनुस्वार आहे, म्हणजे ह्या पहिल्या दुसऱ्या वेलांटीचा आणि ह्या अनुस्वाराचे असे अनेक तुम्ही अक्षरांना चिन्ह जोडून शब्द तयार करू शकता, अक्षरे तयार करू शकता. पहा आता इथं पण तयार केलेले आहेत. पहा पला दुसरी वेलांटी दिलेली पी, पवर अनुस्वार पम, भला दुसरी वेलांटी भी, भवर अनुस्वार भम, भला दुसरी वेलांटी बी. आता तुम्ही लगेच वाचू शकता. पहा दुसरी वेलांटी अनुस्वार असं बोलायचंच नाही आता. बम, मी, मम, फी, फम असंही तुम्ही आता वाचतायत. आणि असाच सराव करायचा. आपण शब्द वाचताना भला दुसरी वेलांटी, कला दुसरी वेलांटी असं नाही वाचायचं, डायरेक्ट वाचायचं भी, मी, खी. अशा प्रकारे आपण पहा आता हे सगळं शिकलेलं आहोत. आणि हे शब्द पण तयार झालेले आहेत. पहा पहिले काना, पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, पहिला उकार, दुसरा उकार, एक मात्रा, दोन मात्रे, काना एक मात्रा, काना दोन मात्रे आणि अनुस्वार. हे स्वर चिन्हे व अक्षरे घेऊन हे शब्द तयार झालेले आहेत. पहा आता हे शब्द पहा, अभय, अजय, कमळ, गवत, मदन. हे त्याला काना मात्रा उकार काहीही नाही पहा. हे शब्द आहेत पहा. आता इथं पहा काना दिलेले शब्द, काम, वाचा बरं माझ्या मागे, काम, चाक, खार, पाट, घार. छान वाचतायत पहा. आणि मस्त सराव करायचा बरं का सगळ्यांनी. आता पहा ही कोणती वेलांटी रे? पहिली वेलांटी किरण. पहा किरण, खिडकी, गिधाड, हिरवा, दिवस हे शब्द आहेत पहा इथं. आता ही पहा ही कोणती वेलांटी आहे? दुसरी, खीर, पक्षी, नीळ, जीभ, सीमा. म्हणजे हे शब्द पहिले वेलांटी, दुसरी वेलांटी, आता पहिला उकार. तुळस, घुबड, गुलाब, फुगा, हुशार. म्हणजे हे पहिल्या उकाराचे हे शब्द आहेत पहा. आणि आपण आणखी वेगवेगळे शब्द सुद्धा घेऊन शब्द तयार करू शकतो. गहू, आता हा दुसरा उकार आहे पहा. गूळ, काजू, दूध, नाजूक. आता हे तर आपण गूळ, काजू, दूध हे सगळे ते खाण्यातले पदार्थ आहे की नाही, हे पण नावं. आणि गहू, गव्हाची पोळी करतो. म्हणजे हे असे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे चिन्ह घेऊन आपण शब्द पण तयार करतो. म्हणजे आपल्या चौदा खडीमधले तुम्ही पण तयार करा त्याचे. आता हे पहा एक मात्र्याचे केक. केक कापता की नाही तुम्ही वाढदिवसाला, तुमच्या आवडतं ना? मग हा केक. हे पेढे, पेढे पण खूप आवडतात खायला सगळ्यांना. हे शेत, देव, पेन. म्हणजे असे वेगवेगळ्या प्रकारचे हे शब्द हे एक मात्रेचे शब्द आहेत पहा. आता हे दोन मात्रे, कैरी, गैर, मैना, थैली, सैल. हां, पहा हे दोन मात्रेचे शब्द. आता इथं पहा काना आणि एक मात्रा. कोण, आपण इथं बोलतोय कोण आहे रे ते, मग कोणाचं, मग कोण म्हणून हा एक शब्द पण तयार झाला, पण अर्थपूर्ण शब्द आहे पहा. फोन, फोन आला नाही का, तुझा फोन आला, तुला फोन आला, आपण म्हणतो ना, हा त्यातला हा शब्द पहा, फला काना एक मात्रा फोन. बोट, आपल्या हाताचं बोट आहे की नाही, हे बोट दाखवताना आपण म्हणतो हे बोट. मग ते मोर, मोर तर मोर तर माहितीचे पक्षी सगळ्यांना. रोप, रोप छोटंसं असतं पहा, आपण लावतो कुंडीमध्ये किंवा आपल्या घराच्या बाजूला किंवा शेतामध्ये पण असतं ते रोप. हां, पुढे पहा आता काना दोन मात्रे, कौल, गौरी, चौक, डौल, दौत. म्हणजे हे काना दोन मात्रेचे हे असे शब्द आहे, तुम्ही आणखी शोधा आणि त्याचा सराव करा. पहा आता हा हे पहा, इथं काय आहे, अनुस्वाराचे शब्द आहेत पहा. हे रंग वेगवेगळ्या प्रकारचे रंग असतात पहा, रंगांची नावं सुद्धा तुम्ही शोधू शकतात. संत, जंगल, गंमत, मंगल. गंमत तर सगळ्यांनाच करायला आवडते की नाही. आता आपण सुद्धा हे भाषिक खेळ गमतीशीर शिकलोय की नाही, शब्द तयार करणे म्हणजेच हा खेळच आहे पहा. अगदी आनंद वाटतो पहा आपल्याला खेळताना, हे करताना पहा. म्हणजे अशा प्रकारचे हे आपले हे अक्षरं व चिन्हे जोड आणि शब्द तयार करा. तर ह्यापासून आपण हे सगळे अक्षरं वापरून, चिन्ह वापरून आपण शब्द तयार करायचं शिकलेलो आहोत पहा. आणि छानपैकी तुम्ही सराव करतायत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आता त्या अक्षरांपासूनच आणखी एक शब्द घेतलेले पहा. ही आई, आई आपल्या आईला आपण नाही का आई म्हणतो, ऊस. आता तुम्हाला पहा कार्डवर आपण हे शब्द शिकलेलो आहोत. मग हे शब्द तुम्ही आता तयार करायचा सराव करायचा पहा वेगवेगळा. आता हा ऊस शब्द आहे, हा औषध आहे, हा कॅप आहे, हे कमळ आहे, वरण, नळ, असे वेगवेगळ्या प्रकारचे शब्द तुम्ही सगळेजण गटामध्ये याच्यामध्ये शिकू शकतात. तर करताना तुम्ही हे सगळं तयार, ओके. हां पहा हां पहा विद्यार्थी मित्रांनो, खूप छानपैकी तुम्ही हा भाषिक खेळ अगदी हसत खेळत छान छान शब्द तयार केले, त्याला चिन्हे जोडले आणि गमतीशीर वाटलं की नाही. मग आपण यापुढे असे आणखी शब्द शोधूयात आणि आपल्या वहीमध्ये, आपल्या शब्द खेळा संचामध्ये आपण हे लिहून ठेवू. आणि आपल्याला जेव्हा आपली शब्दसंपत्ती वाढते किंवा अवांतर काही का वाक्य तयार करण्यासाठी, शब्द डोंगर तयार करण्यासाठी या शब्दांचा खूप उपयोग होतो पहा. त्यामुळे तुम्ही ह्या सगळ्या चिन्हांचा वापर करून आणखी शब्द कार्ड तयार करा, शब्द तयार करा, शब्दपट्ट्या पण तयार करा आणि छानपैकी सराव करा. आणि यापुढे पुन्हा आपण भेटूया पुढील पाठामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
हां विद्यार्थी मित्रांनो, आता असाच याचा सराव करा पहा तुम्ही. खूप छान छान घटकांचा तुम्ही हा विद्यार्थी मित्रांनो, आता पहा तुम्ही आतापर्यंत क पासून तर ज्ञ पर्यंतचे हे अक्षर सगळे शिकलेले आहात पहा. तर सांगा बरं हा शब्द लोणीकंद, लोणीकंद शाळा, सांगा बरं हा शब्द. हा सांगा बरं, माईक चालू करा. हा हा शब्द पहा बरं, आपण आत्ता शिकलोय पहा, या कार्डवरचा शब्द सांगा बरं. आवाज येतोय? छान. लोणीकंद शाळा, पाऊस, ओके. हा आता पहा हा पण शब्द तुम्ही शिकलेला आहात. हा छान, सांगा बरं. औषध, very good very good very good, अगदी छान, बरोबर.
औषध.
खूप छान उत्तर देत आहेत बरं का. छान छान. आवडला ना मुला?
हो. गॅस. गॅस.
छान. आवडले की नाही तुम्हाला हे शब्द खेळ, भाषिक खेळ?
गॅस.
हा आता पहा मुलांनो, तुम्ही पण असा गट करून हा खेळ तुमच्या विद्यार्थी मित्रांच्या सोबत खेळा बरं का, आणि छान छान शब्द तयार करा. हा पहा बरं, हा शब्द सांगा बरं. दिसतंय ना? ओके, अगदी बरोबर. काय आहे? छान छान छान, बरोबर. तुम्ही पण छानच आहेत बरं का, खूप छान उत्तर देत आहेत. आता हा पण शब्द सांगा बरं, सोपं आहे ना?
ऊस.
हा सांगा बरं.
ऊस.
व्हेरी गुड, अगदी बरोबर. काय आहे? ऊस. खूपच छान उत्तर देत आहेत, हुशार आहेत बरं का मुलं.
ऊस.
हा आता तुम्ही पण गटाने तयार करणार ना असे शब्द? व्हेरी नाईस, ग्रेट मुलं आहेत. हा छान. हा पहा मुलांनो, आता हा शब्द सांगा बरं. हा लोणीकंद शाळा, सांगा बरं हा शब्द. माईक घ्या तुमच्या समोर. हा माईक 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 मध्ये सांगा.
येतोय आवाज? हा, सैनिक. व्हेरी गुड, छान. पहा आता हा किती सोपा शब्द आहे पुढचा. हा पहा बरं.
पिशवी.
व्हेरी गुड, अगदी बरोबर, छान. काय आहे? पिशवी. छान छान उत्तर दिले बरं का. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, खूप छान अभ्यास केलाय तुम्ही.
पिशवी. Thank you.
Balbharati महाराष्ट्राच्या घराघरात आणि मनामनात वसलेली ही संस्था. इयत्ता पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी दहा भाषेत पाठ्यपुस्तकं निर्माण करून त्याचं वितरण करण्याचं काम बालभारती करते. याच संस्थेमार्फत महाराष्ट्रातील शिक्षण तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकांनी मराठी व इंग्रजी माध्यमातील इयत्ता आठवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी विविध विषयांच्या वैशिष्ट्यपूर्ण आणि दर्जेदार स्वाध्याय पुस्तिकांची निर्मिती केली आहे. या स्वाध्याय पुस्तिका प्रचलित पाठ्यपुस्तकांवर आधारित आहेत. यामुळे विद्यार्थ्यांच्या स्वयं अध्ययनास चालना मिळते. लेखनाचा अधिकाधिक सराव करता येतो. यातील प्रश्न प्रकारांमध्ये वैविध्य आहे. या विषयांच्या दृढीकरणासाठी उपयुक्त ठरतात. यांमध्ये जिज्ञासावर्धक आणि विचारप्रवर्तक प्रश्नांचा समावेश आहे. पाठ्यांशावर आधारित परंतु पाठ्यपुस्तकापलीकडे नेणारे प्रश्न यात अंतर्भूत आहेत. वरील स्वाध्याय पुस्तिकांच्या किमती बाजारातील खाजगी प्रकाशनांच्या तुलनेत खूपच कमी आहेत. शाळा, शैक्षणिक संस्थांनी नोंदणी केल्यास स्वाध्याय पुस्तिकांच्या खरेदीवर वीस टक्के सवलत उपलब्ध आहे. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील प्राचार्य, मुख्याध्यापक आणि शिक्षक यांना आवाहन करण्यात येतं की बालभारतीने तयार केलेल्या स्वाध्याय पुस्तिकांचा वापर करण्याबाबत विद्यार्थी व पालकांना प्रोत्साहित करावं. अधिक माहितीसाठी मंडळाच्या वेबसाईटला भेट द्या किंवा विभागीय भांडार व्यवस्थापकांशी संपर्क साधा.